आज आपण पाहणार आहोत इन्कमविषयी, Rich Dad and poor dad. तर रिच डॅड हे फक्त 8वी शिकलेले होते आणि पुअर डॅड हे चं शिक्षण PhDपर्यंत झालं होतं. पण ते त्यांची विचार करण्याची क्षमता ही वेगवेगळी होती. रिच डॅड नेहमी सांगायचे, शिक्षण घे की जेणेकरून तुला योग्य पद्धतीने कंपनीत नोकर वर्ग ठेवता येईल. तर पुअर डॅड सांगायचे की योग्य पद्धतीने शिक्षण घे की तुला चांगली नोकरी करता येईल. खर्च करण्याच्या बाबतीतही पुअर डॅड हे नेहमी म्हणायचे की मी श्रीमंत होत नाही, कारण की मला ह्याचा घरच्या जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या लागतात. तर रिच डॅड म्हणत असत की मी श्रीमंत आहे कारण की मला तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी सक्षम बनायचे आहे. खर्च करताना देखील त्यांच्या दोघांची मानसिकता एकदम वेगवेगळी होती. खर्च करताना रिच डॅड म्हणत असत की ही मला कसं विकत घेता येईल, तर पुअर डॅड म्हणत असत की मला हे नाही जमणार विकत घ्यायला. असं पद्धतीने त्यांची विचारसरणी ही होती. तर त्यांच्या विचारसरणीनुसार ते श्रीमंत किंवा गरीब होत असत. रिच डॅड स्वतः एवढे शिकलेले नव्हते, पण त्यांनी पैशाला कामाला लावले, लोकांना कामाला लावले आणि ते श्रीमंत झाले. कंपनी काढली त्यांनी स्वतःची आणि त्याच्यामध्ये माणसं आणि पैसा दोन्हीही कामाला लावले. अशा पद्धतीने ते काम करत असत. तर पुअर डॅड हे स्वतः कष्ट करीत असत, त्यामुळं त्यांच्याकडं येणारा पैसा हा लिमिटेड असत. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून उद्योजक होण्याकडे वाटचाल मराठी माणसांची व्हावी ह्यासाठी मराठीतून ट्रान्सलेट करून तुमच्यासाठी आणलेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवावं. माहिती आवडली असती तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे.
राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आपण दैनंदिन जीवनात जे शब्द वापरतो त्याचा आपल्या जीवनावर, आपल्या भाग्यावर परिणाम होतो. त्यामुळे असे शब्द जीवनात वापरू नयेत. तसंच इफेक्ट त्याचा जीवनात होत असतो. मी खूप बिझी आहे, मी खूप दमलो आहे, मला वेळ नाही, मी खूप थकलो आहे किंवा आज खूप दुखतं आहे, अशा पद्धतीचे शब्द, हे चार शब्द वापरू नयेत, जेणेकरून जीवनात तसंच पद्धतीने शरीर आणि हे व्हायब्रेशन आपल्याला देत असतात. असे एक ठिकाण आहे जिथं शेतामधील फळांना, भाज्यांना आपल्या विचारांची शक्ती देऊन त्यांना कुठलेही औषध न फवारता त्यांना त्यांचं गोडी, त्यांचं आरोग्य हे चांगलं ठेवून त्यांना आपल्याला दिलं जातं. म्हणजे मेडिटेशन हे शेतीत केलं जातं आणि तेच व्हायब्रेशन हे त्या फळांना आणि भाज्यांना दिले जातात आणि ते आपल्याला पुरवले जातात. त्यांच्यावर कुठलेही औषधी फवारणी न करता ते निरोगी राहून आपल्याला ते फळं व भाजीपाल्या दिल्या जातात. तसंच माउंट आबूला एक ठिकाणी मेडिटेशन करून ब्लॉकेज असतात शरीरातले, ते दूर करण्याचं काम हे मेडिटेशनचं करतात. 95% तिथं रिझल्ट येतो. अशा पद्धतीने मनाची शक्ती ही खूप मोठी असते. त्यामुळे असे विचार करून चुकीचं आहे, जेणेकरून आपण वाईट संस्कार आपल्या मनाला आणि शरीराला देतो. त्याऐवजी आपण चांगले संस्कार आणि चांगले शब्दांनी आपल्या शरीराला संस्कार देणं गरजेचं आहे. तर मी खूप रिलॅक्स आहे, माझ्याकडं खूप वेळ आहे, मी आनंदी आहे, मी शांत आहे, अशा पद्धतीचे शब्द हे आपल्या जीवनात वापरणं गरजेचं आहे. कुणी विचारलं तर काय करतोस किंवा कसं आहेस, तर रिलॅक्स म्हणून सांगणं गरजेचं आहे, निवांत म्हणून सांगणं गरजेचं आहे. तसंच आपल्या जीवनात हे येत असतं. 103 वर्षाच्या ज्या आजी आहेत त्या देखील आजारी पडल्यानंतर, शरीराने साथ नाही दिल्यानंतर त्यांना कोणी विचारलं की तुम्ही आजारी आहात का, तर ते म्हणतात मी कुठं आजारी आहे. तर तो शब्द देखील उच्चारणायला त्या कानकून करतात आणि मी फिट आहे असं म्हणतात. आणि त्या माउंट आबूला आणि लंडनला 2 वेळा गेलेले आहेत आणि बऱ्याचशा 400-500 महिलांचं ते त्या बऱ्याच मोठ्या परिवाराचं ते पालनपोषण देखील करत आहेत. अशा पद्धतीने हे कामकाज चाललेलं आहे. तर तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि हे शब्द शक्यतो बोलण्याचे टाळावेत, जे आपल्याला निगेटिव्हिटी आपल्या जीवनात येणार नाही. पॉझिटिव्ह शब्द बोलत जावे, जेणेकरून आपल्या जीवनात देखील पॉझिटिव्हिटी आणि आपलं भाग्य बदलण्यास आपण मदत, हे शब्द मदतनीस ठरतील. धन्यवाद.